मध्ये अपघातांच्या घटनेमध्ये दिवसेंदिवस आपल्याला वाढ होताना बघायला मिळते पण सध्या बघायला गेलं तर अपघाताच्या घटनेमध्ये जास्त प्रमाणात बसचे अपघात होतात हेच बघायला मिळतं परिवहन महामंडळाची बस, बस प्रवाशांनी खचाखच भरलेली असते तरी सुद्धा बसवाले कधीही बस, बस सावकाश चालवत नाही त्यांचा अतिवेगच असतो अतिवेगानं ओव्हरटेक करणे यामुळे अनेक अपघात घडत आहेत काही दिवसांअगोदरच टेन येथे बसने उभ्या असलेल्या चार चाकी गाडीला भीषण धडक देऊन अपघात झाला होता तर आज पुन्हा पालघरच्या घाटामध्ये अपघात झाला होता आज ला दुपारी सुमारास बस व अपघात झाला मिळालेल्या माहितीनुसार पालघर डेपोची बस मोनरवरून पालघरच्या दिशेने जात असताना पालघरच्या वाघोबा घाट चढत असताना बस क्रमांक एम एच झिरो सेवन सी सेवन फाय वे ही बस भरधावेगाण असल्यामुळे बसने समोरून येणाऱ्या गाडीला न बघता ओव्हरटेक केल्याने पालघरवरून मुनरच्या दिशेने येणाऱ्या टेम्पोला बसची धडक बसली असती पण टेम्पो चालकाने प्रसंगवधन राखत टेम्पो रस्त्याच्या बाजूला केअवे अपघात टळला परंतु टेम्पोचे यामध्ये नुकसान झाले सुदेवा अपघातात कुठल्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही प्रत्येक वेळेस बस चालकाच्या चुकीमुळे प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागत असतो आजची परिस्थिती तशीच होती बसवाल्यांच्या चुकीमुळे गाडीमध्ये असलेले प्रवासी भर रस्त्यामध्ये भर घाटामध्ये त्यांना त्या ठिकाणी उतरवले त्यानंतर प्रवासी मिळेल त्या वाहनाला हात करून जात होते तसेच त्या ठिकाणी अनेक महिला लहान बाळांना घेऊन उभे होते पावसाचे दिवस असल्यामुळे रस्त्याच्या कडेला मोठ्या प्रमाणात गवत झाले आहे आणि त्या कडेलाच ह्या महिला घेऊन उभे होते चुकीमुळे ह्या सर्व गोष्टींचा नाहक त्रास प्रवाशांना बसत असतो या अपघातामुळे घाटामध्ये वाहनांच्या रांगा लागल्या होत्या बस चालकाच्या अतिवेगामुळे नेहमीच अपघात होत असतात एकंदरीत बघता बस चालकांना गाडीमध्ये बसलेल्या प्रवाशांचे काहीही पडलेले नसते हेच एकंदरीत दिसत आहे प्रवासी जीव मुठीत धरून प्रवास करत असतात पालघर जिल्ह्यातील बस आगारांची अवस्था बिकटच आहे बस टायमावर न सुटणे पावसाळ्यामध्ये बस गळणे रस्त्याच्या मध्येच बस बंद पडणे प्रवाशांशी बोलण्याची पद्धत नाही अशा अनेक गोष्टींमुळे परिवहन महामंडळ हे डबघाईला जाण्याची कारणे आहेत